नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025चा निकाल लागलेला आहे. सर्व उमेदवारांचं हार्दिक अभिनंदन. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आता तुम्हाला या निकालाच्या आधारावर पवित्र पोर्टलवर registration करावं लागणार आहे, नोंदणी करावी लागणार आहे. ही जी वेबसाईट आहे याच्यावर 2017चं पोर्टल जे टॅब दिसत आहे, 2022ची पण दिसत आहे, 2025ची अजून आलेली नाही, तर ती ह्या वेबसाईटवर असेल किंवा अन्य वेबसाईटवर असेल त्याची माहिती लवकरच आपल्याला शासनाकडून कळेल. त्यावेळेस आपण त्याप्रमाणे नोंदणी करायची आहे. पण जर आपल्याला नोंदणी करायची असेल तर एक आपल्याला अंदाज यावा म्हणून 2022चं जे मॅन्युअल आहे ते मॅन्युअल या ठिकाणी दिसतंय, ते मॅन्युअल मी ओपन करतोय आणि त्या मॅन्युअलचं जे टप्पे आहेत त्या आधारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू की 2022मध्ये पवित्र पोर्टलची नोंदणी कशी होती. त्या आधारे आपल्याला एक अंदाज येईल की 2025मध्ये एक नोंदणी कशी असणार आहे. त्या दृष्टीने आपण कागदपत्र तयार ठेवू आणि त्या दृष्टीने आपली जी वेळसुद्धा वाचेल. तर बघा, याच्यामध्ये हे टप्पे दिलेले आहेत थोडक्यामध्ये. ही 2022चं आहे, पुन्हा एकदा सांगत आहे. 2025चं आल्यानंतर आपण त्याचासुद्धा सविस्तर विचार आपण करणारच आहोत. तर आधी रजिस्टर करायचं आहे या साईटवर आणि एक पासवर्ड तयार करून लॉग इन तयार करायचं आहे. त्यामध्ये काय काय भरावं लागणार आहे, पर्सनल डिटेल आहे, ॲड्रेस आहे, कॅटेगरी आहे, अकॅडमिक क्वालिफिकेशन, प्रोफेशनल क्वालिफिकेशन म्हणजे DTEd, DLEd, B.Ed, M.Ed वगैरे, आणि अदर क्वालिफिकेशन असतील अजून काही तर ती. त्यानंतर आपल्याला TET, TET, maha TET याच्या संदर्भातली माहिती, CTET जर असेल तर त्यातली माहिती, नंतर एक सेल्फ क्लॅरिफाय फॉर्म आणि डाउनलोड डिक्लरेशन सर्टिफिकेशन कॉपी, अशा पद्धतीने याची मांडणी असेल. तर हे मॅन्युअल या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे त्यावेळेस देण्यात आलं होतं 2022चं. तर त्याच्या आधारे आपण स्क्रीनशॉट यामध्ये दिलेलं आहे. या आधारे आपल्याला एक अंदाज येईल की 2022-25ची जी पवित्र पोर्टलची नोंदणी ती कशा पद्धतीची असू शकेल. तर फक्त याला 2022-23चं हे लक्षात घ्या. 2025चं अजून यायचं आहे, तर ज्यावेळेस येईल त्यावेळेससुद्धा असं मॅन्युअल येणार आहे. फक्त माहितीसाठी आपण बघून ठेवा. असं 2022चं, इथे 2025चं येणार आहे पोर्टल. त्यानंतर सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला रजिस्टर here करायचं आहे. रजिस्टर here केल्यानंतर आपण जो TITचा रोल नंबर आहे तो आपल्याला लक्षात असला पाहिजे, त्याचं आपल्याला प्रिंटआउट असली पाहिजे. त्या तो रोल नंबरच टाकायचा आहे आणि registration नंबरसुद्धा तोच टाकून क्लिक चेक TIT detail आहे. ही रोल नंबर टाकल्यानंतर इथे ऑटोमॅटिक ही माहिती येणार आहे, कारण TITची आपण जी माहिती होती ती सगळी माहिती येणार आहे. इथे क्लिक करून आपण ॲक्सेप्ट करायचं आणि त्या डिक्लरेशन नंतर मग पुढे आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबरवर जायचं आहे. यानंतर ही जी माहिती आली या ठिकाणी या टप्प्यामध्ये आपल्याला हा मोबाईल नंबर टाकून त्याप्रमाणे OTP आणि हा कॅप्चा टाकून आपल्याला OTP verify करायचा आहे, जेणेकरून आपली नोंदणी पूर्ण होईल. व्हेरीफाय OTPचा हा स्क्रीनशॉट इथे आहे. याच्या आधारे आपल्याला व्हेरीफाय OTP करायचा आहे आणि ते झाल्यानंतर मग आपलं लॉग इनच्या संदर्भातली पुढचा टप्पा आलेला आहे की पर्सनल इन्फॉर्मेशन आणि सिक्युरिटी क्वेश्चन आणि पासवर्ड आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे आणि स्वतःला रजिस्टर करायचा आहे. प्रत्येक वेळेस हा कॅप्चा आपल्याला टाकावा लागणार आहे. आपण कोणती CETचे फॉर्म भरले असेल तर आपल्याला ही प्रोसेस काही नवीन नाही. या आधारे आपल्याला ही एक लॉग इन डिटेल आपल्याला येणार आहेत आणि याची आपण एक तर प्रिंट काढू शकतो, म्हणजे आपल्याजवळ राहील आणि जेणेकरून आपण पुन्हा ते विसरून जाणार नाही. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन. आता आपल्याकडे लॉग इन ID आणि पासवर्ड आहे आपला स्वतःचा, तो आपण OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे. आणि प्रत्येक वेळी इथून पुढे मग आता रजिस्टर here न करता लॉग इन आपल्याला करायचं आहे. आपल्याजवळ जो लॉग इन ID, आपला जो नंबर आहे आणि पासवर्ड आणि हा कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आणि पुढची प्रोसेस आहे ती आपल्या डावीकडे जे वेगवेगळे टॅब दिसत आहे ही माहिती आपल्याला एवढी भरायची वेगळी वेगळी, जशी ती फ्लो चार्टमध्ये दाखवलेली होती. आणि इथून पुढची सगळी प्रक्रिया जी आहे आपली पवित्र पोर्टलची ती सगळी या लॉग इनमधूनच होणार आहे. इथेच आपल्याला आपल्याला उपलब्ध असलेल्या शाळा, नोकऱ्या दिसणार आहेत. इथूनच आपल्याला तिथे अर्ज करण्याची प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचा हा टप्पा असणार आहे. सुरुवातीला पर्सनल डिटेल टाकायचे आहेत, फोटो अपलोड करायचा आहे. ही जी माहिती जी ग्रे शेडमध्ये दिसते ती ऑटोमॅटिक आहे, ती बदलता येणार नाही, कारण जी आपण TAITच्या परीक्षेला भरली होती तीच ही आहे. या ठिकाणी लिहिलं सुद्धा आहे की ही कोणती माहिती बदलता येईल आणि कोणती बदलता येणार नाही. हे जे फोटो अपलोड करायचे, साईन अपलोड करायची, त्याची साईज इथे प्रत्येक वेळेस दिलेली असेल. ज्याप्रमाणे आपण ज्या पोर्टलवर जाऊ 25च्या तर त्यावेळेस दिसेल तिथे, त्यावेळेस त्याप्रमाणे साईज आपण तयार ठेवायचे आहेत. ॲड्रेस डिटेलमध्ये ॲड्रेस आपण जो टाकायचा आहे, इथे जर सेम असेल तर इथे येस किंवा नोवर क्लिक करणं, येस असेल तर इथे टाईप करायची गरज नाही, नो असेल तर मात्र वेगळा ॲड्रेस आपल्याला टाईप करावा लागणार आहे. याच्यानंतर सेव्ह next नंतर कॅटेगरी आणि रिझर्वेशन डिटेल आहे, डोमेसाईल डिटेल आहेत. डोमेसाईलसाठी आपल्याला ही माहिती जी आहे ती असली पाहिजे. तुमच्याकडे नसेल डोमेसाईल तर ते कशा पद्धतीने आपल्याला ते मिळवावं लागणार आहे. नंतर कॅटेगरीसाठी जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचा नंबर आहे, हे किती GB मध्ये किती KB मध्ये लागणार आहे, हे सगळं ही माहिती लागणार आहे. आणि हे लक्षात ठेवा, जे आपण स्कॅनिंग करताना आपण रिसाईज करण्याचा प्रयत्न करतो तर त्यावेळेस त्याची क्वालिटी जाते. तर एक लक्षात घ्या की त्याची साईज कमी झाली पाहिजे पण त्याची क्लॅरिटी कमी नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने हा पुढचं टॅब येणार आहे. तिथे मध्ये आपल्याला हे रिझर्वेशन डोमेसाईल आहे त्याची माहिती आणि तिथे तिथे आपल्याला ते सर्टिफिकेट अपलोड करायचे ज्या ज्या ठिकाणी लागणार आहे. नॉन क्रिमिनल आहे, नंतर कॅटेगरी आहे, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आहे.
असं सगळं इथे लागणार आहे. इथे व्हॅलिडिटीसाठी काही टॅब दिसत नाही आहे. नंतर इतर जे रिझर्वेशन आहे, जातीच्या रिझर्वेशनच्या व्यतिरिक्त जे रिझर्वेशन्स आहेत ते इथे आहेत, ते लागू असेल त्याप्रमाणे येस न करून सेव्ह next करायचा. पुढचा टप्पा अकॅडमिक इन्फॉर्मेशन आहे. दहावीचं जे आहे, दहावीच्या डिटेल्स आहेत, दहावीचे विषय, सेव्ह अँड next आहे. नंतर त्याचं अपलोड करायचं आहे आपल्याला, स्कॅन डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, मार्कशीट आणि सर्टिफिकेट अशा दोन्ही गोष्टी इथे अपलोड करायच्या आहे का या संदर्भातली सूचना तिथे येईल. दहावीचे डिटेल्स आहेत, बारावीचे डिटेल्स आहेत. नंतर बारावीला आपण लँग्वेज शिकलेला आहात का कोणत्या, याच्या संदर्भातले काही प्रश्न आहेत, त्याला उत्तर आपल्याला द्यायचं आहे, आपल्याला जे लागू असेल त्याप्रमाणे. नंतर ग्रॅज्युएशनचे डिटेल इथे द्यायचे आहेत. ग्रॅज्युएशनमध्ये काय पर्सेंटेज असेल, विषय असतील, हे सगळं करून सेव्ह अँड next आहे. त्यानंतर अकॅडमिक क्वालिफिकेशन्सच्या बाबतीत आपण हे सगळे डॉक्युमेंट जे अपलोड केलेले आहेत ते इथे दिसत आहेत. इथं आपण एडिट आणि डिलीट करू शकतो शेवटची जी तारीख असेल त्या तारखेच्या आत, आणि एक विशिष्ट तारीख प्रत्येक ठिकाणी दिसते की या तारखेच्या आधीची जे त्या तारखेच्या नंतरचं कोणतेही प्रमाणपत्र किंवा कोणतेही बदल जे ते ॲक्सेप्ट केले जाणार नाहीत, पदव्या असेल, शिक्षण असेल ते केले जाणार नाहीत, ही तारीख दिलेली आहे. त्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे टीचर एज्युकेशनमधलं जे सगळं आहे, म्हणजे DLED आपलं असेल तर ते आपण त्याचे डिटेल्स, B.Ed आहे तर B.Edचे डिटेल्स, नंतर TET आणि CTET याच्या संदर्भातले जे लागू असेल त्याप्रमाणे प्रश्नांची उत्तरं देत देत आणि आवश्यक ते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी महत्त्वाचं असतं सेल्फ सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म. हे अत्यंत महत्त्वाचं असतं, आपण स्वतःहून हे मान्य करायचं, कारण आपण स्वतःही माहिती भरलेली आहे, कुणी चेक केलेलं नाही, म्हणून आपण स्वतःहून सर्टिफाय, आपण सेल्फ अटेस्टेड म्हणतो त्याप्रमाणे ते ऑनलाईन सेल्फ अटेस्टेडची प्रक्रिया असणार आहे. ही नेसेसरी आहे की आपण सगळं चेक करा सेल्फ डिक्लरेशनसाठी, सेल्फ सर्टिफिकेशनसाठी, कारण ह्या भरलेल्या माहितीच्या आधारावरच आपले पुढे डॉक्युमेंट कागदपत्रांची पडताळणी होणार आहे आणि त्याच्याच आधार आपली नोकरीची निश्चित होणार आहे. म्हणून ही माहिती अतिशय अचूक असली पाहिजे. ज्याचे ज्याचे प्रमाणपत्र आपल्याकडे आहेत अशीच माहिती या ठिकाणी आपण भरायची आहे. त्यानंतर लिस्ट ऑफ डॉक्युमेंट आपल्या समोरील जिथे आपण येस नो केलेलं आहे त्याप्रमाणे इथे यादी येईल आणि त्याप्रमाणे आपण डॉक्युमेंट अपलोड केलं आहे का नाही ते एकदा बघून घ्या आणि ते जर अपलोड केलं असेल तर तो अर्ज फायनली सबमिट करा आणि त्याची एक प्रिंट घ्या आणि ती प्रिंट तुम्हाला प्रत्येक वेळेस लागणार आहे. पासवर्ड चेंज करायचा असेल तर त्याची प्रोसेससुद्धा दिलेली आहे. फॉरगॉट पासवर्ड जे आपल्याला माहिती आहे ती नेहमीची प्रक्रिया ही आहे. अशा पद्धतीचं हे मॅन्युअल 2022च्या टेटच्या वेळेस रिलीज केलं गेलं होतं. यासाठीचं 2025चं आपण जे आहे ते जरूर याची वाट बघा की या ठिकाणी ते येईल. एकतर आपल्याला ती या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ठिकाणी येईल किंवा पवित्र पोर्टलच्या वेबसाईटवर येईल, तर ते आपण नियमितपणे बघत राहा. मी जे आत्ता मॅन्युअल दाखवलं ते 2022चं आहे. 2025ची आपण वाट बघूया. शासनातर्फे आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा, ते सुद्धा अवेअर होतील आणि त्यांचा ज्यावेळेस प्रत्यक्षात जी पवित्रची 25ची नोंदणी येईल त्यावेळेस ते तयार राहतील आणि कमी वेळात अचूकपणे आपण हा अर्ज भरू शकू. माझ्याकडून आपल्यासाठी खूप खूप शुभेच्छा.